नमस्कार, मी Shailaja Sakhare माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण बघणार आहोत इयत्ता चौथीतील प्रश्न ही कविता. तर प्रश्न ही कविता कोणी लिहिली आहे? तर कवी आहेत, कवयित्री आहेत प्रभा मुळे. प्रभा मुळे यांनी प्रश्न ही कविता लिहिलेली आहे आणि या कवितेत काय काय प्रश्न आहेत गडे ते आपण बघूयात, हो की नाही. आता प्रश्नांचं उत्तर आपल्याला मिळते का ते पण आपल्याला शोधायचं आहे. तर चला वाचूयात आपण आधी. पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला, माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. चिमणी कधी म्हणत नाही हवा मोरासारखा पिसारा, गाय काळजी करत नाही मिळेल का मला चारा. कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग, तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग. बैल कधी म्हणत नाही मीच का राबू, कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू. <laughs> ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा, वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता, माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता. हो की नाही? बघा, या प्रश्न या कवितेमधून किती मोठा उलगडा आपल्याला दिलेला आहे प्रभा मुळे यांनी, की कुठलाही प्राणी, कुठलाही पक्षी एकमेकांची तुलना करत नाही, हो की नाही? हा सगळ्यात मोठा उलगडा या कवितेतून झालेला आहे. तर चला आपण सुरुवात करूयात, समजून घेऊयात कविता ही. पशुपक्ष्यांना असते अवगत जगण्याची ही कला. पशुपक्ष्यांना आपल्यापेक्षा जास्त अवगत आहे, ते शिकले आहेत जगायचं कसं, हो की नाही? पण माणसाला का जमत नाही प्रश्न पडतो मला. पण माणसाला का जमत नाही बरं पशुपक्ष्यांसारखं जगणं? हां, का बरं असेल? तर बघा का नाही जमत. चिमणी कधी म्हणत नाही हवा मोरासारखा पिसारा, गाय काळजी करत नाही मिळेल का मला चारा. बघा, चिमणी कधीच हेवा करून घेत नाही की मलासुद्धा मोरासारखा पिसारा पाहिजे, कलरफुल रंगीबेरंगी, मोरासारखं रंग मला का नाही बाबा, मोरासारखा पिसारा, मोरासारखंच सगळं का नाही बरं मला, असं म्हणून ती कधीच रडत बसत नाही. उलट माहिती आहे का, ती जशी आहे तशी स्वतःमध्येच it self लव करते, नाही का, म्हणून ती आनंदी असेल कदाचित. हां, आणि गाय गाय काळजी करत नाही मिळेल का मला चारा. मुकं जनावर असतं पण समजत असतं, भूक प्रत्येकाला लागत असते, पण ते चिंता नाही करत, ओके नाही, म्हणून ते जीवन खूप छान पद्धतीने जगतात. कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग. आता आपल्याकडे खूप असतं, तू गोरा मी काळा बाबा, तू दिसायला छान मी कुरूप, असतं आपल्याकडे, हो का नाही, तू छान दिसतेस मी नाही दिसत. पण हे पशुपक्षी असं काही भेदभाव ठेवतात का हो? काहीच नाही. कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग. बघा, ती स्वतःच्या रंगावर नाही जात, पण तिला परफेक्ट माहिती आहे की माझा जो आवाज आहे तो सगळ्यांना मात्र आवडतो.
असू दे, माझा कलर काळा असू दे, पण माझ्या गाण्याचे, माझ्या आवाजाचे मात्र सगळे फॅन आहेत की नाही, हे तिला चांगलं माहीत असते. म्हणून ती कोणत्याच गोष्टीचा हेवा करत नाही, हट्टाच धरत बसत नाही की आता मला गोरच व्हायचं म्हणून. नाही, तिच्याकडे जे आहे ना ते मात्र ती खूप छान पद्धतीने जपते. बघा, तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग, कोकिळ कधी म्हणत नाही काळा का माझा रंग, तो तर आनंदाने गाण्यात असतो दंग. हो की नाही? कोकिळ जशी काळ्या कलरची असते, काळा कलर न घेता ती स्वतःच्या गाण्यामध्ये दंग असते. बैल कधी म्हणत नाही मीच का राबू, कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू. बघा, आता प्रत्येक वेळेला बैलाला जुंपण्यात येतं. शेतामधले बरेच कामं आत्ताही बैलाच्याच जोडीने केली जातात, हो की नाही? पण बैल कधी म्हणतो का बाबा की मीच का राबू, मीच का करू, हां दुसरे कोणी काही घेऊन या बाबा तुम्ही. दुसरे बैल, दुसरे प्राणी आमच्या याच्यावर, आमच्या जागेवर दुसरे कोणते तरी प्राणी घ्या, मग बैलगाडी चालवा, शेतातली बरीच नांगरणीची पेरणीची कामे तुम्ही करा, असं कधी म्हणतो का? रुसून बसतो का? नाही, निमूटपणाने तो त्याचे कामं करत असतो, हो की नाही? पण कावळा कधी विचारतो का वापरू कोणता साबू? आता कावळ्याला कधी हव्यास होतो का बाबा की आता मला गोरं गोरं व्हायचं आहे, छान छान दिसायचं आहे, मग आता मी कोणता साबण वापरू का, असा कधी तो विचार करतो का? नाही. जसं देवानं आपल्याला दिलेलं आहे ना, बस तेवढाच विचार ते करतात, हो की नाही? ससा कधी म्हणत नाही मीच का भित्रा, वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. बघा, जो तो ज्याच्या त्याच्या जागेवर पूर्ण समर्पक आहेत, पूर्ण जे देवानं जसे काही दिलेलं आहे ते त्यांना काय करतात, ॲग्रीड करतात की नाही बाबा मला माझं जे आहे मी तसाच आहे. ससा कधी म्हणत नाही का बाबा मीच का भित्रा आहे बाबा, माझ्यासारखे दुसरे का कोण कोण भित्रे नाहीत बाबा, मीच का भित्रा बाबा, नाही. आणि वाघोबाचा शूरपणा मागत नाही कुत्रा. आणि वाघोबाचा जो शूरपणा आहे ते कुत्र्याला कधीच त्याचं काहीच नाही, तो कुत्रा कुत्र्याच्याच जागेवर आणि जो ससा आहे ससाच्या जागेवर असतो. प्रत्येकजण आपापल्या जागी सुखी असतो. जो तो जगतो आनंदाने नाही कसली चिंता, माणसाच्याच मनात असतो विचारांचा गुंता. ओके नाही? प्रत्येकजण आपापल्या जागेवर जर ठामपणाने राहिलं ना, प्रत्येकजण ह्या जगामध्ये सुखी आहे, अगदी पशुपक्षी प्राण्यांसारखं. पण ह्या माणूस प्रवृत्तीला ते कळत नाही. तो प्रत्येक गोष्टीचा विचारांचा गुंता आपल्या डोक्यात करत राहतो. प्रत्येकाच्या डोक्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीची खिचडी असते, ओके नाही? प्रत्येक जणाला दुसऱ्याचंच आवडत असतं, स्वतःचं काहीच आवडत नाही. त्याच्यामुळे तो काय होतो, दुःखी होतो, खिन्न होतो आणि स्वतःचा जो वर्तमान काळ आहे विसरून जातो, ओके नाही? आनंदी व्हायचं विसरून जातो, हसायचं विसरून जातो, ओके नाही? का? कारण तो आपल्यापेक्षा दुसऱ्याचा जास्त विचार करतो. हे मूळ कारण आहे. हा प्रश्न पडलेला होता आपल्या कवयित्रीला, जी कविता आपण पाहिली की नाही प्रश्न? हां, तर चला मग आपण प्रश्न ही कविता पाहिल्यानंतर तुम्हाला याचे प्रश्न आणि उत्तरं नक्कीच येतील, नाही का? चला मग आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पटकन भेटूया. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका बरं का. चला, बाय बाय.